नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे डाळीच्या कडकण्या, ज्या अष्टमीला किंवा जागरणाला केल्या जातात, ज्यांचा मान असतो त्या कडकण्या. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. तर आता आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, 1-2 चमचे बारीक रवा, थोडीशी वेलची पावडर आणि आपल्याला लागणार आहे तळण्यासाठी तेल. तर सगळ्यात आधी आपण गुळाचं पाणी करून घेऊया. एका पातेल्यात मी गूळ घेतलेला आहे, त्याच्यात आता आपण गूळ बुडेल एवढंच म्हणजे एक अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया, जास्त नाही टाकायचं. आणि एकसारखं हलवत हा गूळ आपण पूर्ण वितळून घेऊया. खूप आपल्याला पाक वगैरे काय करायचा नाहीये, फक्त गूळ व्यवस्थित पाण्यात उकळून घ्यायचा आहे विरघळून. एक 2 ते 3 मिनिटं लागतील आपल्याला. तर आता तुम्ही बघू शकता आपला गूळ व्यवस्थित पाण्यात वितळलेला आहे, छान मिक्स झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे गुळाचं पाणी आपण एका पसरट भांड्यात गाळून घेऊया, म्हणजे गार पण लवकर होईल आणि गाळण्यामुळं जो काही गुळात कचरा असतो, बारीक कण वगैरे असतात, ते सगळे वरच राहतील. आता हे पाणी आपण थंड करून घेऊया. तर आता आपलं गुळाचं पाणी गार होऊपर्यंत आपण पीठ मिक्स करून घेऊया. हे आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात 1 वाटी डाळीचं पीठ, थोडंसं हाताने मिक्स करून घेऊया आधी पीठ व्यवस्थित. डाळीच्या पिठाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता, पण मग टेस्ट पण थोडीशी बदलते. डाळीचं पीठ जेवढं जास्त असेल तेवढं कडकण्यांना टेस्ट छान येते डाळीच्या पिठाची. आता याच्यात थोडासा रवा टाकूया, 1-2 चमचे रवा घेतलाय मी. चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं. आणि आपण आता याच्यात थोडीशी वेलची पावडर टाकूया. आणि आपण आता याला एक 3 ते 4 चमचे तुपाचं मोहन घालणार आहे. इथं मी एका पॅन गरम करून घेतला आहे पॅन, छान कडकडीत आपण मोहन घालणार आहे. तुम्ही तेल पण वापरू शकता तुपाऐवजी.
तूप छान कडकडीत गरम करून घेऊया. आता आपलं तूप गरम झालेलं आहे, ते आपण आता बरोबर रव्यावर घालायचं तूप, म्हणजे रवा पण छान भाजला जातो. आता हे गरम आहे तोपर्यंतच आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चमच्याने मिक्स करूया आधी. बरेच जण हळद पण टाकतात पीठ मळताना, पण हळद टाकली की काय होतं, कडकण्या तेलात लगेचच तांबूस होतात, करपतात पटकन. तर नाही हळद टाकली तरीही चालतं. गुळाच्या पाण्यामुळे कलर छान येतोच, बेसन असल्यामुळे वगैरे, त्यामुळे हळद शक्यतो नाही टाकायची. आता आपण हाताने हे सगळं जे तुपाचं मोहन घातलेलं आहे ते पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया हलक्या हाताने. मोहन व्यवस्थित पिठाला चोळून घेतलं तरच आपल्या कडकण्या अशा खुसखुशीत होतात छान, नाहीतरी मग चिकट चिकट लागतात. असं घासून व्यवस्थित मोहन चोळून घ्यायचं. तर आता बघू शकता तुम्ही, आपण हे पीठ छान सगळे मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त असा वास येतोय बेसनच्या पिठाचा, गव्हाच्या पिठाचा एकत्र केल्यावर मोहन छान लागलेलं आहे. अशी मूठ वळली की पीठ असं हे होतं, घट्ट होतं, एका जागी होतंय. आता आपलं गुळाचं पाणी पण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आपण आता पीठ मळून घेऊया. पाणी गुळाचं टाकताना थोडंसं लागेल असंच टाकायचं, एकत्र नाही टाकायचं सगळं. आपण गव्हाचं पीठ वगैरे कसं मळतो तसंच लागेल एवढंच पाणी टाकत टाकत आपण मळून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मी इथं पीठ छान मळून घेतलेलं आहे. आपलं गुळाचं प्रमाण बरोबर झालेलं आहे. 1 वाटी गुळाला 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बेसन अगदी व्यवस्थित होतं. गुळाचं पाणी आपलं पूर्ण संपलेलं आहे आणि पीठ पण आपलं इथं छान भिजलेलं आहे तेवढ्या पाण्यात. तर आता याला थोडासा तेलाचा हात लावून हे पीठ आपण एक 10 मिनिटं झाकून ठेवूया. पीठ जास्त पातळ नाही मळायचं किंवा एक्स्ट्रा पाणी पण लावून नाही मळायचं. तेवढ्या गुळाच्या पाण्यात ते पुरेसं होतं पीठ मळून. खूप पातळ जर केलं आत्ताच तर ते लाटताना चिकटतं, त्यामुळे घट्टच मळून घ्यायचं पीठ. आता आपण हे एक 10 मिनिटं झाकून ठेवूया. तर आता आपण पीठ मळून झाकून ठेवून एक 10 मिनिटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, छान असं मऊ झालेलं आहे पीठ, छान भिजले. आता आपण याचे आपल्याला पाहिजे त्या आकाराचे छोटे छोटे गोळे कट करून घेऊया.
मी अगदी खूप लहान पण नाही करणार, खूप मोठे पण नाही करणार, मीडियम साईजचे असे गोळे करून आपण घेऊया सगळ्या पिठाचे. किंवा तुम्ही एकत्र मोठा गोळा करून कट करून घेतले तरी चालतात, पण हे असे छोटे छोटे लाटायला बरे पडतात. आता आपण हे सगळे असे गोळे कट करून घेऊया. तर आता आपण हे सगळे गोळे इथं करून घेतलेले आहेत. आता आपण कडकण्या लाटायला घेऊया. एक गोळा काढून घेऊन आपण बाकीचे गोळे झाकून ठेवूया, म्हणजे सुकणार नाहीत ते. आणि आता आपण कडकण्या ह्या थोडंसं गव्हाचं पीठ लावून लाटून घेऊया. तुम्ही तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या लाटू शकता. बघू शकता तुम्ही, छान लाटल्या जात आहेत कडकण्या. गुळाच्या पाण्यात जरी मळलं असलं तरी कुठंही चिटकत नाहीत अजिबात. जेवढ्या पाहिजे तशा लाटल्या जात आहेत. ह्या कडकण्या थोड्याशा जाड छान लागतात, अगदी खूप अशा कागदासारख्या पातळ छान लागत नाहीत आणि खूप पातळ केल्या तर त्या करपतात पण पटकन, त्यामुळे थोड्याशा जाड ठेवायच्या, अगदी पण नाही पण अगदी नॉर्मल जाड ठेवायच्या. आपण नेहमी जशा पातळ करतो खूप मैद्याच्या वगैरे त्याच्यापेक्षा थोड्याशा जाड ठेवायच्या. आपण याच्या आधी मैद्याच्या कडकण्यांची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलीच आहे, तर नक्की बघा. तर आता आपण अशाच प्रकारे ह्या कडकण्या लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या कडकण्या छान इथं लाटून झालेले आहेत. इथं आपण तेल पण गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे, कोमट वगैरे नाही आहे. तर आपण आता कडकण्या तेलात सोडूया, तळून घेऊया आता कडकण्या व्यवस्थित. गॅस मीडियमच आहे. बघू शकता तुम्ही लगेचच ह्या कडकण्या अशा तेलात तांबूस होतात गूळ असल्यामुळं, त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायच्या एकसारख्या. दुसऱ्या बाजूने पण आता तळून घेऊया कडकणी व्यवस्थित आपण. तेल खूप कडकडीत गरम नाही करून घ्यायचं, नाहीतर कडकणी लगेचच लाल पडते, करपते लगेचच. आणि लाटताना पीठ पण नाही जास्त लावायचं, एकदम काळपट होते जास्त पीठ लावलं तर कडकणी. छान खरपूस आपण ही कडकणी तळून घेऊया थोडीशी तांबूस रंगावरच. तर आता तुम्ही बघू शकता आपली कडकणी छान अशी झालेली आहे तांबूस. अगदी पण खूप तांबूस नाही करायची, नाहीतर ती थंड झाल्यावर एकदमच काळपट दिसते. तर ह्याच कलरवर आपण कडकणी तळून घ्यायची. आता ही काढून घेऊया कडकणी आणि दुसरी कडकणी आपण तळून घेऊया.
अशाच प्रकारे आपण बाकी सगळ्या कडकण्या तळून घेऊया. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने अगदी अचूक प्रमाणात आपण ज्या पारंपरिक कडकण्या केल्या जातात डाळीच्या आणि गव्हाच्या पिठाच्या, त्या आता इथं पण केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे कडकण्या एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.